अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला हस्तरेषा हस्तरेषा हे ज्योतिषशास्त्रामध्ये खूप प्रभावी तत्व आहे. आपल्या हाताच्या रेषाहून आपण काय भविष्य सांगू शकतो किंवा आपलं आपलं भविष्य आपण कसं समजू शकतो त्याच्याबद्दल आज माहिती सांगणार आहे. हस्तरेषामध्ये बेसिक ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी सांगणार आहे. आपण चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मग खूप जण म्हणणार, दादा मी महाराजांची सेवा करतो, दत्त महाराजांची सेवा करतो, मग काय गरज आहे पत्रिका, कुंडली, फेस रिडिंग, हस्तरेषा, काय गरज आहे? कसं असतं, सगळ्या गोष्टी ह्या आपल्याला लागत असतात. आपण महाराजांची सेवा करत असलो, सगळ्या गोष्टी आपण करत असलो तरी पण आपलं आपलं भविष्य आपलं काय आहे हे खूप लोकांना त्याचे आवडतं की आपलं भविष्य काय असतं. याच्यामध्ये मी एक अनुभव पण सांगणार आहे, सेविकरिताईचा एक अनुभव आहे तो पण सांगणार आहे. सगळ्यात पहिले हस्तशास्त्र हे समजून घ्या, म्हणजे हे तुमच्यासाठी आहे. साधा आणि सोपं ठोकताळे मी आपल्याला याच्यामध्ये सांगणार आहे, जे जे अनुभव मला आलेले आहे. तर आपले हे दोन्ही हात, खूप जणांनी सांगितलं की आपला हात कोणाला दाखवायचा नाही, बरोबर आहे. आपला हात असा कोणालाही दाखवायचा नाही, पण जो समोरचा व्यक्ती जर ज्ञानी असेल, समोरचा व्यक्ती बुद्धिमान असेल तर आपला हात तुम्ही दाखवू शकता. आपण म्हणतो ना हात दाखवून अवलक्षण, पण तुम्ही स्वतः स्वतः हात आपला बघू शकता. मग उजवा आणि डावा दोन हात आहे आणि हस्तशास्त्र हे खूप मोठं आहे, त्याचा अभ्यास एवढा मोठा आहे. मी दोन हजार अकरा पासून अभ्यास करतोय, अजून नाही होत, खूप मोठा आहे. त्याच्यामध्ये खूप डीप गोष्टी, मस्तक रेषा असेल, जीवन रेषा असेल, भाग्य रेषा असेल, गुरु पर्वत, शुक्र पर्वत, शनी पर्वत, मंगळ रेषा, भाग्य रेषा, विवाह विवाह रेषा, आपल्या सगळ्या हातामध्ये भविष्य असतात. आणि कधी खूप जण आहे ते उजवा हात असेल, डावा हात असेल, उजवा हातच भरपूर जण बघतात, पण मी दोन्ही हात बघतो. तर आपल्याला हस्तशास्त्रामध्ये आता आजच्या विषयामध्ये पहिलाच व्हिडिओ आपला, आपण जसं अंकशास्त्रामध्ये मी सांगितलं होतं तसं हस्तशास्त्रामध्ये सांगतो. सगळ्यात पहिले सगळ्यांनी आपले हात असेल ते बघा, स्वच्छ हात पहिले करायचे. कधीही आपला हात आपल्याला बघायचा असेल किंवा आपला हात दुसऱ्याला जरी दाखवायचा असेल तर हात कधीही स्वच्छ पाहिजे.
खूप जणांचे जे हात असतात, आपापल्या हातात तुम्ही बघू शकता, आता आपापलं स्वतः बघा. खूप जणांचे हात असतात ते पांढरे असतात, खूप जणांचे पांढरे हात असतात. आता मी आता हा उजवा हात बघतोय, खूप जणांचे पांढरे हात असतात, खूप जणांचे काळे हात असतात, खूप जणांचे गुलाबी हात असतात. माझे गुलाबी हात आहे बघा, गुलाबी हात. खूप जणांचे काळे हात असतात, खूप जणांना इथं काळा असतं बघा, ह्या साईडला काळा असतं. आता ज्यांना हस्तरेषामध्ये समजत असेल ते माझा हात बघत असेल, कोणती रेषा कुठं चालली, कोणती रेषा कुठं चालली, नॉलेज असतं ना त्यांना प्रत्येकाला. तर तुमचा जो हात आहे त्याच्यावर जर अंगठ्याच्या खाली जर इथं जाळ्या जाळ्या असेल, पूर्ण जाळ्या जाळ्या, तर माझ्या नाहीये, अंगठ्याच्या हाताखाली जर पूर्ण जाळ्या असेल तर तुम्हाला पितृदोष आहे, शंभर टक्के पितृदोष. कोणी अपघाती वारलेला असेल, कोणाचा पूर्वजांची इस्टेट तुम्हाला भेटलेली असेल आणि तुम्हाला पितृदोष शंभर टक्के आहे. कुठं? अंगठ्याच्या खाली इथं सगळ्या जाळ्या जाळ्या. आता मग इथं काही जाळ्या जाळ्या नाही. म्हणजे मी दोन हजार अकरा पासून खूप जणांचे हात बघितले, हात समोर बघितल्या बघितल्या त्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी समजत्या. जीवन रेषा, भाग्य रेषा, अपघात, गव्हर्नमेंट जॉब, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर आता आपण जे म्हणतो ना की आपल्याला पितृदोष असेल की नाही, आपले हात बघायचे, प्रत्येकाचे हात वेगवेगळे असतात, आपापले हात बघायचे. इथं जास्त जाळ्या जाळ्या असेल समजायचं आपला पितृदोष आहे, आणि घरामध्ये सगळ्यांचं असतं. दुसरी गोष्ट, जेव्हा आपले हे हाताचे बोट असतात, हाताचे बोट असतात हे, कोणाचे जर हाताचे बोट जास्त मोठे मोठे असेल, दणकट दणकट हाताचे बोट असेल, मुलायम नसेल, जाड जाड असेल, दणकट असेल, अशा व्यक्ती खूप रागीट असता, खूप खुनशी असता, खूप राग जास्त असतो. ते एखाद्याचा मर्डर पण करायला कमी भेणार नाही, ज्यांचे बोट खूप खूप मोठे असतात बघा. तर एक असे नॉर्मल आहे माझी, एक सांगतोय मी तुम्हाला उदाहरण सांगतोय, ज्यांचे नखा असेल किंवा बोटा असेल मोठे मोठे असतात, जाड जाड असता, वाकत नाही, ते खूप खुंकार लोक असतात. आता हस्तशास्त्रामध्ये आपण जे म्हणतो की याच्यामध्ये याच्यामध्ये ह्या ज्या रेषा असतात, भाग्यरेषा, जीवन रेषा, ही रेषा जेवढी लांब तेवढं आपलं आरोग्य असतं. मी आता फक्त या व्हिडिओमध्ये फक्त वरचं वरचं सांगतोय मी तुम्हाला, कारण की आपल्या हातामध्ये आपलं सगळं भाग्य आहे, ते आपल्याला समजायला पाहिजे. कधी पण जेव्हा हस्तशास्त्र कोणी जर हात घेऊन जर माझ्याकडे आलं की नाही दादा आमच्याकडे कुंडली नाही, काही नाही, सगळे आमच्याकडे, तरी पण आम्हाला हात बघायचे, तर मी दोन्ही हात बघत असतो. दोन्ही हात एकत्र करून ह्या ज्या रेषा असतात, दोन्ही हात एकत्र करून हात बघत असतो. आणि आपल्या हातामध्येच आपलं सगळं भाग्य आहे.
जेव्हा दोन हजार अकरा मध्ये एक सेविकरीताई होती, तर त्यांनी हात दाखवले की दादा मला माझ्या हात बघून बघा की मला सांगा माझा सरकारी योग आहे का. तेव्हा जेवढा माझा अभ्यास असेल, जास्त माझा अभ्यास नाहीये, पण मी त्यांचा हात बघितला दोन हजार अकरा मध्ये, आणि तेव्हा त्यांच्या भाग्यरेषा त्यांची एवढी स्ट्रॉंग होती, अखंड भाग्यरेषा होती आणि सरकारी जॉबचे शंभर टक्के योग होते. मग त्या सेवेकरी ताईला म्हटलं की तुमचं भाग्यरेषा चांगली आहे, जीवनरेषा पण चांगली आहे, तुम्ही सरकारी एक्झाम द्या. ते म्हणे दादा माझं एवढं शिक्षण नाही, ग्रॅज्युएशन झालं, प्रायव्हेट जॉब करत होती, पण मी एकदाच हात बघितला त्यांचा, म्हटलं नाही तुमचा, आणि त्यांचा हात जो होता तो मुलायम हात होता, हातामध्ये पितृरेषा किंवा मग आपण जे म्हणतो पितरांचं असं काहीच नव्हतं, हातामध्ये चमक होती. खूप जणांचे हातांचे काळे हात असतात, किती जरी धुतलं तरी काळेच हात असतात त्यांचे. काही काहींचे खूप कमी लोक असतात त्यांचे गुलाबी हात असतात. गुलाबी हातामध्ये असणारे लोक हे प्रेमळ असतात, मनमिळाऊ असतात. त्या सेवेकरीचा अनुभव सांगतो. त्यांना म्हटलं ताई तुमचं, त्यांचा हात बघितला मी, त्यांना म्हटलं की तुमचं गव्हर्नमेंटचे जॉब योग आहे. ते हसल्या पहिले, ते म्हणलं नाही दादा. म्हटलं तुम्ही बघा, तुम्हाला या चार पाच वर्षामध्ये किंवा सहा वर्षामध्ये योग आहे, फक्त तुम्ही प्रयत्न सोडू नका. त्यांनी मनापासून केलं, मनापासून सेवा केली, सुरू ठेवली, मनापासून सेवा चालू ठेवली आणि सहा सात वर्षानंतर ती जी ताई आहे, कारण त्यांचं संरक्षण क्षेत्रामध्ये होणार होतं, त्याच्यामध्ये सगळं दाखवतं तुमचा जॉब कुठं होणार आहे, संरक्षण क्षेत्रामध्ये त्यांचं होणार होतं. त्यांना सांगितलं मी संरक्षण क्षेत्रामध्ये होईल, मग नेव्हीमध्ये होईल, आर्मीमध्ये होईल, पोलीसमध्ये होईल, कुठं होईल. तर त्यांचं कॉन्स्टेबल म्हणून पोलीसमध्ये झालं होतं आणि त्या पोलीस झाल्या. जेव्हा वर्दी घालून आल्या त्या माझ्यासमोर, मी ओळखलंच नाही. त्यामुळे दादा माझं पोलीसमध्ये सिलेक्शन झालं. म्हणजे चार वेळा दुसरीकडं सिलेक्शन झालं, पण तिथं डॉक्युमेंट नसल्यामुळे काम झालंच नाही. आणि शेवटी नंतर कंटाळून त्यांनी पोलीसमध्ये त्यांनी काम पोलीसमध्ये त्यांचं काम झालं. म्हणजे आपल्या हातामध्ये सगळ्या गोष्टी असतात. संरक्षण क्षेत्रामध्ये जॉब, संरक्षण क्षेत्रामध्येच त्यांना जॉब भेटला. हे कधी सांगितलं दोन हजार अकरा मध्ये. आपल्या हातामध्ये सगळ्या गोष्टी असतात, म्हणून आपण सकाळी उठल्यानंतर हात चोळायचे, चांगले हात चोळायचे, डोळ्याला लावायचे. कराग्रे वसते लक्ष्मी, म्हणजे आपल्या हातामध्येच लक्ष्मी आहे, लक्षात ठेवा, आपल्या हातामध्येच लक्ष्मी आहे. आणि आपण हाताची जेवढी काळजी घेणार किंवा हाताची काळजी घेणार म्हणजे काय करायचं, हाताची काळजी घेणार म्हणजे काय, आपण जप जप जास्त करायचं, नामस्मरण जास्त करायचं. आपल्या हाताच्या रेखा बदलायच्या असेल तर नामस्मरण शिवाय किंवा गुरु केल्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही.
पर्याय नाही तुम्हाला. गुरुच आपला जो असतो तो आपल्या भाग्यरेषा, हस्तरेषा, जीवनरेषा या सगळ्या गोष्टी गुरु बदलत असतो. आता आपला हा जो उजवा हात आहे त्याच्या इथं जर आपण हे जे पहिलं बोट आहे इथं जर खाली चौकोन येत असेल, खाली चौकोन पूर्ण चौकोन येत असेल तर तुम्हाला पण गव्हर्नमेंट जॉबचे योग आहे असे पण लोक बघितलेले. अंगठ्याच्या बाजूचं जे बोट असतं त्याच्या बाजूला जर चौकोन डब्बा आला तर तुमचं गव्हर्नमेंट जॉबचे योग आहे, आहे योग. समोरच्याचे जर आपल्याला ओळखायचं असेल, समोरच्या जर हाताचे जर बोट जाड जाड बोट असेल, मोठे मोठे बोट असेल तर तो व्यक्ती खुनशी असतो, त्या व्यक्तीपासून थोडा व्यवहार कमी करायचा. खूप जणांचा हात असता बघा, आपण कसं सेकंड करतो, खूप ठिकाणी करत असतं बघा. सेकंड करताना काही काहींच्या हाता मन हाता आहे ते मऊ असतात. मऊ असल्यामुळे काय होतं, असे व्यक्ती प्रेमळ असतात आणि ते धोका पण तुम्हाला देऊ शकतात. लक्षात ठेवा, कारण की आपण हातात हात मिळवतो ना, लगेच समजतं. कधीही लक्षात ठेवा, कधीही आपण जर समोरच्या व्यक्तीच्या जर हातात हात मिळवलं तर आपली जी एनर्जी असते ना ती एनर्जी जात असते. लक्षात ठेवा, आपली एनर्जी जात असते, म्हणून हातात हात मिळवणं थोडं टाळायचं, जास्त हे नाही करायचं, कारण की आपली एनर्जी आहे ती एनर्जी समोरचा समोरचा आपली एनर्जी खेचतो. समोरचा जर हीट असेल काही असेल तो आपली एनर्जी खेचत असतो. काही काहींचे मुलायम हात असते बघा, मुलायम म्हणजे मऊ मऊ हात असतात, मऊ मऊ कापसासारखे मऊ मऊ असतात. काही काहींचे कडक असतात. त्याचं कारण काय असतं माहिती का, मऊ आणि मुलायम जर असेल हात तर ते व्यक्ती सरळ मार्गी असतात, ते कोणाच्या आदातमध्ये नसतात, कोणाचे काही करत नसतात. पण ज्यांचे कडक हात असतात, कडक असे दगडासारखे कडक असतात, ते व्यक्ती खूप कडक असतात, रागीट असतात, ताण ताण जास्त घेतात. इकडे मणिमंद रेषा. आणि खूप जणांचे ना नख असतात, नख खूप जणांचे नख असे खूप मोठे असतात, काही काहींचे नख छोटे असतात, प्रत्येकाचे हात वेगवेगळे असतात. तर नख जर छोटे छोटे नख असेल तर ते व्यक्ती पण सरळ मार्गीच असतो. नखामध्ये पण खूप नॉलेज आहे. खूप जणांचे नख मोठे मोठे असतात, खूप हे असतं. आणि काही काहींचं हात आहे बघा असा पूर्ण मुरतो. काही काहींना आपण जेव्हा अंगठ्याच्या बाजूने इकडच्या साईडला जर बघितलं किंवा ह्या साईडला इथं रेषा दिसते बघा, अंगठ्याच्या बाजूने, अंगठ्याच्या बाजूने इकडच्या साईडला किंवा सगळ्यात शेवटचं बोट आहे आपलं करंगळी, करंगळीच्या खाली जर तिथे जेवढ्या रेषा असतात तेवढं तेवढं आपलं विवाह होण्याची शक्यता असते. शक्यता, मी शक्यता सांगतोय, असं म्हणजे प्रेडिक्शन अंकशास्त्रामध्ये पण मी काही काही गोष्टी जास्त डायरेक्ट बोललो, खूप जणांच्या मनाला लागलं. एक सांगतोय मी तुम्हाला की आपला जेव्हा हात आहे करंगळीच्या खाली जेवढे असतं तेवढे विवाह होण्याची शक्यता असते. रेषा असताना तेवढे विवाह होण्याची शक्यता असते. कोणाची जर एकच रेषा असेल, तुम्ही कोणाची जर एकच रेषा असेल तिथं मुलगा असो मुलगी असो, तुम्ही एक वचनी, एक पत्नी आणि एक एकावर आपल्याला सगळ्या गोष्टी असतात. आणि तुम्ही म्हणणार दादा आमच्या याच्यावर तीन तीन रेषा आहे, आमचे तीन तीन लग्न होईल का? तसं नाहीये. एक ठोक टाळे येते. कोणाच्या जर दोन रेषा असेल दोन लग्न होईल का? असं नाहीये, पण होऊ शकतं, फ्युचर होऊ शकतं. आणि त्याला पण असं एक सांगितलेलं आहे की करंगीच्या खाली जर जेवढ्या रेषा असतात ना तेवढं आपल्याला संतान असते, असं पण आहे. आता हे सगळे ठोकताळे आहे, असंच आहे असं काही नाही, पण ज्यांचं असेल मला सांगा. तर माझ्या याच्यावर बरोबर दोन आहे, मला एक मुलगा आणि मुलगी, ठोकताळे आहेत. हस्तशास्त्रामध्ये हस्तशास्त्रामध्ये आपण जर तुम्हाला वाटत असेल तर बाकी जे मंगळ असेल, गुरु असेल, भाग्यरेषा, मस्तक रेषा, जीवन रेषा याच्यावर सेपरेट व्हिडिओ करावा असं तुम्हाला वाटत असेल तर मी व्हिडिओ करायला तयार आहे. पण हे हस्तशास्त्र हे आपल्यासाठी वापरा, तुम्ही लोकांचे हात तुमच्या हातात घेऊ नका, लक्षात ठेवा. तुम्ही लोकांचं भविष्य बघत असाल तर त्यांचे पाप असेल पुण्य असेल तर तुमच्या डोक्याला ताण देतं. पण तुम्ही म्हणणार दादा तुम्ही कसं बघता? <coughs> माझ्या कुंडलीमध्ये नवम स्थानी गुरु आहे. प्रत्येकाने आपापली कुंडली बघा. माझ्या कुंडलीमध्ये नवम स्थानी गुरु आहे, त्याच्यामुळे आध्यात्मिक मार्गदर्शन, पत्रिका मार्गदर्शन, कुंडली मार्गदर्शन, हस्तरेषा, फेस रिडिंग मला बाय बर्थ आहे, म्हणजे लहानपणापासून मला समजतं. कसं कसं समजतं मला नाही माहित. समोरचा चेहरा पाहूनच आपण सांगू शकतो महाराजांमुळे की हा खरा व्यक्ती आहे, खोटा आहे, लबाड आहे, धूर्त आहे. हस्तशास्त्रावरून पण समजतं. म्हणून पुस्तक वाचून असं कोणाचे हात बघू नका. समोरच्याचे हात बघितले त्याचे दोष आपल्याला लागत असतात. मी पण आपण मी गुरुमंत्र घेतलेला आहे, गुरु करावा, गुरुची आज्ञा घ्यावी, गुरुनी सांगितलं तर करावं. मी गुरुमंत्र घेतला, गुरूंची आज्ञा घेतली, ते म्हटले ठीक आहे, हस्तशास्त्र असेल, फेस रिडिंग, पत्रिका तुम्ही बघू शकता, करावं. म्हणून या गोष्टीमध्ये मी करतो किंवा महाराज करून घेतात. आणि हे जी सगळ्या गोष्टी, हे हस्तशास्त्र एवढं डीप आहे की आपला हात बघून आपलं जीवनरेखा पण समजते की आपण कुठपर्यंत जगणार आहे. ऍक्सिडेंट असेल, आत्महत्या, हे सगळं या गोष्टीहून समजता. तुम्ही कधी छत्रपती संभाजीनगरमध्ये आलात किंवा मला कधी भेटला तर तुमचा जे हात असेल तर अवश्य दाखवा. तुमच्या हस्ताहून पण खूप गोष्टी आहेत ते समजत असतात. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.